श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामी संदेश खास तुमच्यासाठी. ज्यांच्या डोळ्यात झोप आहे ना त्यांच्याकडे चांगला बिछाना नाही मित्रांनो, आणि ज्यांच्याकडे चांगला बिछाना आहे ना त्यांच्याकडे झोपच नाही आहे. ज्यांच्या मनात दया आहे त्यांच्याकडे देण्यासाठी धन नाही आणि ज्यांच्याकडे धन आहे त्यांच्याकडे दया नाही. ज्याला भूक आहे त्याच्याकडे खाण्यासाठी काहीच नाही आणि ज्याच्याकडे खाण्यासाठी खूप काही आहे त्याला भूकच लागत नाही. कोणी आपल्या माणसांसाठी भाकरी सोडतो तर कोणी भाकरीसाठी आपली माणसं सोडतो मित्रांनो. सोनेरी लंका आणि पुष्पक विमान रावणाकडं होतं. श्रीरामांनी वनवासच पाहिला होता. राजपथ कंसच पाहत होता. राजसत्ता कंसाकडेच होती. कारागृहात जन्म आपल्या श्रीकृष्णांचा झाला होता. राजमहालात कौरव राहत होते. वनवास पांडवांनाच भोगावा लागला. संघर्ष नेहमी सत्याच्या बाजूलाच असतो. जेव्हा सत्यासाठी भगवंतांनी संघर्ष करावा लागला तर आपण तर माणूसच आहोत. प्रेम वाटलं तर रामायण लिहिलं आणि संपत्ती वाटली तर महाभारत लिहिलं गेलं. लक्षात ठेवा की माणसाने पतन तेव्हा सुरू होतं जेव्हा तो आपल्या लोकांना पाडण्याचा सल्ला दुसऱ्यांकडून घेतो. कोणतंही कारण असो, कोणतीही गोष्ट असो, चिडू नका, रागावू नका, जोरात बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, निर्णय घ्या. आवाजाने आवाज नाही मिटत, शांततेने आवाज मिटतो. त्रास फक्त तुम्हालाच होईल, दुःखही तुम्हालाच होईल. मन शांत ठेवल्यास सुखही तुम्हालाच मिळेल. जीवनात अनेक वेळा आपण रागाच्या भरात सीमा ओलांडतो आणि मग आपल्या हातात पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही मित्रांनो. एकदा एक माणूस आपल्या नव्या गाडीचा प्रेमाने पॉलिश करून चकाकत होता. तिथेच बाजूला त्याच्या 4 वर्षाच्या मुलीने गाडीवर दगडाने काहीतरी कोरले. हे पाहून, गाडीवर ओरखडा पाहून वडिलांना इतका राग आला की त्यांनी मुलीच्या हाताला जोरात मुरड दिली. एवढ्या जोरात की तिच्या एका बोटाच्या हाडाला खूप दुखापत झाली. रुग्णालयात वेदनेने रडणाऱ्या मुलीने बाबांना मिठी मारून विचारले, बाबा, माझं बोट कधी ठीक होईल? लाजीरवाणे वडील काहीही उत्तर देऊ शकले नाहीत. त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल इतका पश्चाताप झाला की ते घरी परत येऊन गाडीवर ओरडून ओरडून आपला राग व्यक्त करू लागले. तेव्हा ओरखडा दिसला, ज्यामुळे त्यांच्या लहानग्या मुलीच्या बोटाला इतकी दुखापत झाली होती. त्या दगडाच्या तुकड्याने काय लिहिले होतं बरं? त्या दगडाच्या तुकड्याने त्या मुलीने गाडीवर लिहिलं होतं, I love you papa, I love you papa. मित्रांनो, जीवनात सीमा नेहमी लक्षात ठेवा, जसं की रागाची किंवा प्रेमाची. आणि हेही लक्षात ठेवा की गोष्टी वापरण्यासाठी असतात आणि माणसं प्रेम करण्यासाठी. पण आपण उलट करतो, गोष्टींवर प्रेम करतो आणि माणसांचा उपयोग करतो. शब्दकोशात असंख्य शब्द असतात. मौन असणेच सर्वश्रेष्ठ आहे. दुनियेत हजारो रंग आहेत तरी पांढरा रंग सर्वात चांगला आहे.
खाण्यासाठी जगभराच्या वस्तू असताना उपवास शरीरासाठी सर्वश्रेष्ठ आहे. पाहण्यासाठी इतकं काही असताना डोळ्यांमध्ये पाहणं सर्वात चांगलं आहे. गोष्ट खूप छोटी आहे पण खोल आहे. विखुरलेला समाज आणि विखुरलेला परिवार कधीही राजा बनू शकत नाही, पण हो, परस्परात लढून दुसऱ्यांना राजा जरूर बनवतो. ज्या घरात प्रेम आणि मोठ्यांचा आदर सन्मान असतो तिथं ईश्वराचा निवास असतो. मित्रांनो, एक दगड घ्या आणि त्या दगडाने एखाद्या जनावरावर किंवा मांजरावर फेका. तुम्ही पाहाल की जनावर भीतीने पळून जाईल. आणि तोच दगड घ्या आणि मधमाशांच्या पोळ्यावर फेका, मग पहा मधमाशा तुमचं काय हाल हाल करतात. दगड तोच आहे आणि तुम्हीही तोच आहात. फरक इतकाच होता की जनावर एकटं होतं आणि मधमाशा गटाने होत्या. एकतेत किती शक्ती असते. एकत्र राहा, संघटित राहा, प्रेमाने राहा, सर्वांचा विचार करा, स्वतःचाही विचार करा आणि नेहमी हसत राहा. एकत्र कुटुंब विखुरलेलं आहे ते विखरू देऊ नका. एकत्र कुटुंब आता पाहायला पण मिळत नाही, पण तुम्ही एकत्र कुटुंब टिकवून ठेवण्याची ताकद तुमच्यातच असते. असं एकत्र कुटुंब आपल्याला आपला परिवार टिकवून ठेवायचा आहे. जे एकीमध्ये बळ असतं ना ते एकटं एकटं राहण्यात नसतं. हा मित्रांनो, समोरच्यांची काळजी करायला शिका, त्यांना जपायला शिका. नाती जपा, नाती तोडू नका. छोटासा स्वामी संदेश होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. आपलं कुटुंब जपा, आपला परिवार जपा, आपला देश जपा. श्री स्वामी समर्थ.